जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात शालेय विद्यार्थ्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचे महत्त्व व जलसंवर्धन याविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी या उद्देशाने शालेय स्तरावर जिल्हा व तालुकास्तरीय निबंध, चित्रकला व वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल से जल देण्यासाठी पाणी पुरवठा योजनांची कामे प्रगतीपथावर सुरू आहेत. पिण्याचे पाणी, पाणी पुरवठा योजना, योजनेमध्ये लोकसहभाग, पाणी पुरवठा योजना कार्यान्वित झाल्यानंतर योजनेची देखभाल तसेच योजना शाश्वत राहण्यासाठी पाणीपट्टी वसुली व स्रोत बळकटीकरणासाठी जलसंवर्धन याचे महत्त्व विद्यार्थी दशेपासूनच रुजावे व त्यांच्यात पाण्याविषयी जनजागृती व्हावी यासाठी जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार व पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धा प्राथमिक व माध्यमिक अशा दोन गटात आयोजित करण्यात आल्या आहेत. निबंध स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हेच जीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, जलजीवन मिशन व माझ्या गावचा विकास, जलसंवर्धन काळाची गरज हे विषय देण्यात आले आहेत. दोन्ही गटातील निबंधाची शब्दमर्यादा 1500 इतकी असून 40 मिनिटांचा वेळ असणार आहे. चित्रकला स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जलजीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, जलसंवर्धन व पाण्याचे महत्त्व, पाण्याचे वितरण व करप्रणाली, पाणी पुरवठा योजनेतील सहभाग, पाणी पुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती हे विषय राहणार आहेत. शालेय स्तरावरून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी तालुका स्तरावर एकत्रित येऊन तालुका स्तरावर 1 ते 3 क्रमांक निवडले जातील. तालुका स्तरावरून प्राप्त स्पर्धकांमधून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक घोषित केले जाणार आहेत. दोन्ही गटात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे 21,000, 11,000 व 5,500 रुपये रोख बक्षीस, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेसाठी पाऊस पाणी संकलन, पाणी अडवा पाणी जिरवा, जल हेच जीवन, माझ्या गावातील पाणी पुरवठा, पाण्याचे स्रोत बळकटीकरण, पाण्याचे सुयोग्य वितरण व देखभाल दुरुस्ती, जलसंवर्धन या वक्तृत्व स्पर्धांमध्ये उच्च माध्यमिक, 11वी, 12वी, महाविद्यालयीन विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. उच्च माध्यमिक महाविद्यालयीन स्तरावरून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी तालुका स्तरावर एकत्रित करून तालुका स्तरावर 1 ते 3 क्रमांक निवडले जातील. त्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना 21,000, 11,000 व 5,500 रुपये रोख बक्षीस आणि सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळांनी व उच्च माध्यमिक तसेच वरिष्ठ महाविद्यालयांनी स्पर्धेत आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, प्रभारी शिक्षणाधिकारी माध्यमिक तृप्ती अंधारे यांनी केले आहे.